अमरावती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात तापमानात वाढ होत असून नागरिकांना उष्माघाताचा त्रास जाणवू लागल्यास जिल्हा सामान्य रुग्णालय प्रशासन सज्ज झाले आहे. नागरिकांनी जास्त तापमानात बाहेर पडू नये व भरपूर पाणी प्यावे. आवश्यक काम पडल्यासच संपूर्ण डोक्याला कॉटनचा कपडा बांधून घराच्या बाहेर पडावे, जेणेकरून आपण उष्माघाताला बळी पडणार नाही, असे आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांनी केले आहे.
आपण उष्माघाताची जी वार्ड आहे ते वॉर्ड नंबर एक, दोन, चार, पाच आणि तेरा या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण दोन दोन बेड बेड ठेवलेले आहेत आणि कॅज्युअलिटीमध्ये दोन बेड ठेवलेले आहेत. तसेच आपल्या अधीनस्थ जेवढ्या संस्था आहेत त्या तीस बेड असतील किंवा पन्नास बेड असतील त्या ठिकाणी सुद्धा आपण उष्माघातासाठी बेड तयार करून ठेवलेले आहेत.
सर, उष्माघाताच्या अद्यापही किती पेशंट
आणि सद्यस्थितीत आमच्याकडे तर उष्माघाताचा पेशंट आलेला नाही आहे, पण आम्ही त्यासाठी सूचना दिलेल्या आहेत सगळ्या.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.